सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाला सुरुवात झाली की येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. तर यंदाच्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्ये मकर संक्रांत कधी आहे, यंदा संक्रांतीचे आगमन कशावरून होत आहे, ती कोणत्या वाहनावर बसलेली आहे, तिचे वस्त्र आणि कोणती दिशा आहे, पुण्यकाळ, शुभ मुहूर्त, दानाचे महत्त्व, तसेच फलप्राप्ती आणि या दिवशी केल्या जाणाऱ्या गोष्टी तसेच कोणत्या गोष्टी करू नये या सर्वांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ज्यामुळे तुम्हाला असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतील. हिंदू पंचांगानुसार यंदा मकर संक्रांत मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. पौष महिन्यातील कृष्ण पक्ष प्रतिपदेला ही तिथी आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हाच मकर संक्रांत साजरी केली जाते. या दिवशी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. या दिवशी गंगा स्नान तसेच दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. या शुभ मुहूर्तावर गंगा स्नान करून जो दान करतो त्याला चांगले फळ मिळते असे देखील मानले जाते.
यंदाच्या वर्षी सूर्याचे मकर संक्रमण बालवकर्णावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. तसेच संक्रांतीचे फल हे संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुखप्राप्ती होईल. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी मकर संक्रांतीत पर्वकालात द्यावयाचे दान हे नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी वस्तू तुम्ही यथाशक्ती दान करू शकता. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती कामे ही वर्ज्य कामे असतात, म्हणजे जी कामे आवर्जून आपण करत नाही ती म्हणजे दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष किंवा गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नये असे देखील सांगितले जाते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण देखील काही भागांमध्ये साजरा केला जातो. यंदाच्या वर्षी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भोगी हा सण साजरा केला जाणार आहे.
याच्यामध्ये देवाला खास करून मिक्स भाजी आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण मकर संक्रांत साजरी करणार आहे. तर या दिवशी सुगड पूजन केले जाते. तर काही भागांमध्ये विडे देखील घेतले जातात. तर विडे कसे घ्यायचे किंवा सुगड पूजन कशी करायची याचा देखील व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि त्याची जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मकर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजेच किंक्रांत. तर या दिवशी घरातील लहान मुले मुली यांना छान असे कृष्ण रूपात सजवून हलव्याचे दागिने घालून बोरन्हाण घातले जाते. तर हे जे बोरन्हाण आहे ते लहान मुलांना पाच वर्षापर्यंत तुम्ही घालू शकता. तर लहान मुलांनाच बोरन्हाण का घालावे, त्याने काय फायदा होतो याचा सविस्तर व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि त्याची जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीपासून विवाहित स्त्रिया ह्या आपल्या घरामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील पार पाडत असतात. तर मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ असेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपल्या घरामध्ये साजरा करू शकता. त्याचबरोबर संक्रांतीच्या काळात तिळाचे फार महत्त्व आहे. या काळात थंडी असल्याने अंगात उष्णता निर्माण होण्यासाठी आवर्जून तीळ खाल्ले जातात. नात्यातील गोडवा टिकून राहावा त्यामुळे आवर्जून म्हणून संक्रांतीच्या दिवशी आपण घरातील एकमेकांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणून संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ आपला इथेच संपलेला आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.